मुंबईतील छत्रपती शिवाजी पार्कनंतर आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसला दिल्लीच्या रामलीला मैदानावर इंडी आघाडीने लोकशाही वाचवा या नावानं सभेचं आयोजन केलं होतं. या सभेला महाराष्ट्रातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे गटप्रमुख शरद पवार आणि उबाठा गटाचे गटप्रमुख उद्धव ठाकरे देखील उपस्थित होते. इंडी आघाडीच्या सभेचं नाव जरी लोकशाही वाचवा असं असलं तरी या सभेचा खरा उद्देश केजरीवाल वाचवा आणि त्यांचा भ्रष्टाचार वाचवा असाच होता, असा आरोप विरोधक करत आहेत. मुख्य म्हणजे आज सभेला हजर असलेल्या बहुतांश नेत्यांवर केजरीवाल यांनीच भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, पण मोदी विरोधासाठी त्यांना केजरीवाल यांच्या आरोपांचा विसर पडला आहे असा आरोप विरोधक करत आहेत. दुसरीकडे विरोधक सुद्धा सत्ताधाऱ्यांवर टीका करत आहेत. केजरीवाल यांची अटक म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम मोदी सरकार करत आहे असा आरोप विरोधकांनी केलाय. त्यामुळेच आज आपण केजरीवाल यांची अटक खरंच लोकशाहीची हत्या आहे का या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांच्यासह देशभरातील सहाशे वकिलांनी भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना काही दिवसांपूर्वी पत्र लिहिलं होतं. पत्र लिहिण्याचं कारण आणि त्याचा आशय हा न्यायव्यवस्थेवर एका विशिष्ट गटाकडून टाकण्यात येत असलेल्या दबावाकडे सरन्यायाधीशांचं लक्ष वेधण्याचा होता. देशभरातील सहाशेहून अधिक दिग्गज वकिलांनी सरन्यायाधीशांना लिहिलेल्या या पत्रात चिंता व्यक्त केली की एक विशिष्ट गट न्यायव्यवस्थेवर आपल्याच बाजूने निर्णय देण्यासाठी दबाव टाकत आहे. समाज माध्यमांवर न्यायाधीशांविषयी अफवा पसरवल्या जात आहेत. मीडियाद्वारे आणि राजकीय नेत्यांच्या माध्यमातून सरन्यायाधीशांच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला जातोय. देशभरातील सहाशेहून अधिक वकिलांनी सरन्यायाधीशांना लिहिलेल्या पत्रात कोणत्याही एका घटनेचा उल्लेख केलेला नव्हता, पण या वकिलांच्या पत्राचा रोख हा दिल्ली दारू घोटाळ्यादरम्यान आम आदमी पक्षाकडून चालवण्यात आलेल्या सोशल मीडियावरील मोहिमेकडे आणि देशभरातील ईडी कारवाईच्या खटल्यांवर होता असं बोललं जातंय. आपल्या बाजूने निकाल दिल्यास भारतीय न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि एखादा निर्णय विरोधात गेल्यास न्यायव्यवस्था सरकारच्या दबावाखाली काम करत आहे अशी डबल ढोलकी विरोधक वाजवत आहेत असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. यामध्ये congress पक्षाशी संबंधित वकील आघाडीवर आहेत. दिवसभर न्यायालयात खटला लढवल्यानंतर रात्री हेच वकील न्यायव्यवस्था निष्पक्ष काम करत नाही असा आरोप टीव्हीवरील चर्चेदरम्यान करताना दिसतात. यासाठी आपण राहुल गांधींचं उदाहरण घेऊ शकतो. सुरतच्या न्यायालयामध्ये ओबीसी समाजाचा अपमान केल्याच्या आरोपाखाली राहुल गांधींना कोर्टात हजर राहायचं होतं. यावेळी काँग्रेसनं ही एक लढाई असल्याचं भासवून त्याला आंदोलनाचं स्वरूप देत न्यायालयावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता असा आरोप विरोधक करतात. निकाल विरोधात लागल्यानंतर त्यांनी निकालावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. यानंतर याच प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात राहुल गांधींना दिलासा मिळाल्यानंतर काँग्रेसने न्यायव्यवस्थेचा जय जयकार करण्यास सुरुवात केली. तसाच काहीसा प्रकार आता आम आदमी पक्षसुद्धा करत आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय.
दिल्ली दारू घोटाळ्यात मागच्या दोन वर्षांपासून ईडी तपास करत आहे. यामध्ये ईडीने आतापर्यंत दिल्लीचे आम आदमी पक्षातील माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, माजी कॅबिनेट मंत्री सत्येंद्र जैन आणि राज्यसभा खासदार संजय सिंह यांना अटक केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यापूर्वी ईडीने नऊ वेळा समन्स पाठवून चौकशीसाठी त्यांना बोलवलं होतं, पण केजरीवाल गेले नाहीत. त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने सुद्धा केजरीवाल यांना अटकेपासून दिलासा देण्यास नकार दिला आणि मग त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर न्यायालयानेच केजरीवाल यांची ईडीकडे असलेली कोठडी वाढवली आहे. तरीही आम आदमी पक्ष आणि त्यांच्यासोबत असलेली इंडी आघाडी सरकारवर टीका करत आहे. सरकार सूड भावनेने काम करत आहे असा आरोप ते करत आहेत. केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ इंडी आघाडीने रामलीला मैदानावर सभा घेतली. या सभेत विरोधी पक्षातील जवळपास सर्वच नेत्यांनी सहभाग घेतला. या सभेला लोकशाही वाचवा असं नावही देण्यात आलं. पण भाजपच्या मते ही सभा लोकशाही वाचवा अशी नव्हती, तर भ्रष्टाचारी वाचवा अशी होती. भ्रष्टाचारी वाचवण्यासाठी देशभरातील सगळे भ्रष्टाचारी एकत्र आले होते असा आरोप विरोधी पक्ष असलेल्या भाजपनं केलाय. शोकांतिका म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरुद्ध सभा घेणाऱ्या नेत्यांवरच केजरीवाल यांनी कधी काळी गंभीर आरोप केले होते. सब मिले हुए है जी, सब चोर है, मैं इन सबको जेल में डालूंगा असं म्हणत केजरीवाल यांनी आजपर्यंतच्या सगळ्या राजकारण्यांना चोर म्हणून आपणच किती चांगले आहोत हे दाखवण्याचा कायम प्रयत्न केला. अरविंद केजरीवाल यांनी दोन हजार चौदा मध्ये देशातील सर्वात जास्त पंचवीस भ्रष्ट नेत्यांची यादी जाहीर केली होती. या यादीत जवळपास सर्वच पक्षांतील नेत्यांचा समावेश होता. मुख्य म्हणजे या यादीत राहुल गांधींचा देखील समावेश होता. पंचवीस भ्रष्टाचारी नेत्यांच्या यादीत शरद पवारांचा देखील समावेश होता. आज तेच शरद पवार आणि त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे दिल्लीला केजरीवाल यांचं समर्थन करण्यासाठी गेले आहेत. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अरविंद केजरीवाल यांना ज्या दिल्ली दारू घोटाळ्यामुळे तुरुंगात जावं लागलंय त्याची पहिली तक्रार काँग्रेसनेच दाखल केली होती. तीच congress आज केजरीवाल यांना नाहक फसवलं जात आहे असा आरोप करते. यापेक्षा हास्यास्पद काय असू शकतं? मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांना अटक झाल्यानंतर काँग्रेसने केजरीवाल यांच्या विरोधात दिल्लीच्या रस्त्यांवर पोस्टर्स लावले होते. तीच congress आज अरविंद केजरीवाल यांच्यासाठी आंदोलन करायला निघाली आहे. काँग्रेसच नाही तर शरद पवारांची सुद्धा ही स्थिती आहे. अरविंद केजरीवाल यांनी शरद पवारांचा उल्लेख काळ्या बाजारातील व्यापारी असा केला होता. त्यासोबतच लवासावरून सुद्धा केजरीवाल यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केले होते. मात्र पवार हे सगळं विसरून अरविंद केजरीवाल यांना समर्थन देण्यासाठी दिल्लीला जात आहेत. पण या सगळ्या नेत्यांना हे का करावं लागतंय या प्रश्नाचं राजकीय जाणकार एकच उत्तर देतात, मोदी आणि भाजप विरोध.
देशपातळीवर आणि महाराष्ट्रात सुद्धा कोणत्याही पक्षात भाजपला स्वबळावर रोखण्याची ताकद शिल्लक राहिलेली नाही. मग तो चाणक्य असो की तेल लावलेला पहलवान, प्रत्येकाला आघाडीचं कुबडं लागत आहे. यासाठीच आपापसातले मतभेद विसरून वैचारिक भूमिका बाजूला ठेवून विरोधक एकत्र येत आहेत. त्यांचा फक्त एकच अजेंडा आहे, तो म्हणजे भाजपचा विरोध. यासाठी ते केजरीवाल यांचं समर्थन करायलाही तयार झालेत. याशिवाय ते देशाच्या न्यायव्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, केजरीवाल यांच्या समर्थनात सभा घेऊन विरोधक न्यायव्यवस्थेवर दबाव टाकत आहेत का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.